नमस्कार. म्हणजे मकरंदनी मगापासून इतकं छान बोलल्याच्या नंतर आमच्या वाट्याला बोलायचं त्यांनी कमी ठेवलं आहे, धन्यवाद. पण दोन महत्त्वाचे घटक मला ह्या चित्रपटाच्या निमित्ताने सांगायचं आहे. एक म्हणजे दिग्दर्शक विजय पाटकर आणि लेखक आमचा वैभव परब. म्हणजे या चित्रपटामधले सगळी जे कलावंत जे आहेत किंवा पात्र आहेत ती सगळी अर्कपात्र त्यांनी लेखनामध्ये लिहिल्यामुळे ना त्या त्या नटाला काम करताना खूप मजा आली. आणि माझ्या वाट्याला जी भूमिका आली ती भूमिका इतकी वेगळी होती, एक वेगळ्या प्रकारचा रोग असल्यामुळे मी त्यातल्या गोष्टी शोधल्या, पण त्या शोधत असताना मात्र त्याच्यावरती माझं काय मी दिग्दर्शक म्हणून यांच्याशी चर्चा करायचो आणि मग ते तिथे चित्रित व्हायचं. त्यामुळे ह्या चित्रपटामध्ये काम करताना मला त्यांनी प्रचंड काम करायला लावलं, विचार करायला लावला, कारण विनोदावरती विचार करणं गंभीरपणे हे वाटतं तू तुझ्या चित्रपटामुळे मला आणखीन ज्याला म्हणतो ना की म्हणजे सक्षम झालो मी. पण मजा आली एवढ्यासाठीच की आम्ही सगळेजण काम करताना मला वाटतच होतं की आम्ही कामासाठी आलो की आम्ही सहलीसाठी आलोय. म्हणजे पॅकअप नंतरचे पण मी वाट खूप छान नाही खरं आहे, म्हणजे खरं आहे तर कशाला लपवायचं, वाजंत्री वाजायलाच पाहिजे ना, वाजंत्री वाजले ना ते काय मजाच नाही त्याला. पण एनिवे खूप मजा आली. आणि पुन्हा एकदा ह्या दोन घटकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि या सगळ्याच्या मागे आमचे निर्माते, बाकीचे तंत्रज्ञ, आमचे व्यवस्थापक, आमचे असिस्टंट डिरेक्टर्स ह्या लोकांचा पण मी उल्लेख करेन. पुन्हा एकदा या सगळ्यांतर्फे मी तुम्हाला आवाहन करतोय की वऱ्हाडाला तुम्ही यायचं, वाजंत्री वाजवायची, हा पण ते आहेरांचं तिकीट घ्यायचं आणि मग थिएटरमध्ये यायचं, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
मी निर्मात्यांना विचार, पण मला वैभवला मला वैभव सरांनाच विचारायचं.